नमस्कार, मी प्रियंका, Priyanka's marathi kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप स्वागत. तर आज आपल्या किचनमध्ये फक्त 5 मिनिटांमध्ये तयार होणारी chocolate brownie कशी बनवायची ते आज आपण बघणार आहोत. यासाठी आपल्याला कोणत्याही पिठाचा वापर करायचा नाही किंवा रवा सुद्धा वापरायचा नाही, अंडी वापरायची गरज नाही. त्याचबरोबर यामध्ये गूळ किंवा साखर सुद्धा घालायची गरज नाही. अगदी हेल्दी स्वरूपाची बेकिंग न करता आज आपण ही chocolate brownie बनवणार आहोत आणि तीही फक्त 5 मिनिटांमध्ये ही chocolate brownie तयार होते. चला तर मग पटकन या 5 मिनिटांमध्ये ही chocolate brownie कशी तयार होते ते बघूया. आणि आजची ही chocolate brownie recipe आवडल्यास एक लाईक नक्की करा, चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग रेसिपीला आपण पटकन सुरुवात करूया. वन ब्लेंड ब्राउनी बनवत आहोत तर त्यासाठी इथे मी एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. आता या भांड्यामध्ये आपण एक वाटी खजूर घालायचा आहे. खजूरमधल्या बिया काढून घेतलेल्या आहेत. तुमच्या आवडीप्रमाणे खजुराचं प्रमाण तुम्ही कमी जास्त सुद्धा करू शकता, पण इथे मी एक वाटी खजूर घेतलेले आहेत. त्याच वाटीने अर्धी वाटी काजू, अर्धी वाटी बदाम आणि त्याच वाटीने अर्धी वाटी कोको पावडर घेतलेली आहे. चॉकलेटचा कोणताही केक असेल, काहीही बनवत असताना त्यामध्ये व्हॅनिला फ्लेवर असेल तर त्याची चव आणखीनच छान येते. आता आपण ही मिक्सरला वाटून घेऊया. तर इथे आपली chocolate brownie ऑलमोस्ट तयार झालेली आहे. आता फक्त आपल्याला ही मिक्सरच्या भांड्यातून काढायची आहे आणि व्यवस्थित सेट करून घ्यायची आहे. खूप सोपी आहे, बेकिंग करायची प्रोसेस नाही. मिक्सरचं भांडं घेतलं आणि सर्व जिन्नस एकत्रित वाटून घेतले की आपले chocolate brownie तयार. आता इथे माझ्याकडे स्क्वेअर शेपचा टीन नाही, त्यामुळे इथे माझ्याकडे एक रेक्टँगल शेपचा कंटेनर आहे. त्याला मी इथे थोडंसं बटर लावून ग्रीस करून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपण हे वाटलेलं मिश्रण ॲड करून याला एक व्यवस्थित शेप देऊया. व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे आपल्याला अशा प्रकारे हे मिश्रण सेट करून घ्यायचं आहे की ज्यामुळे ते अगदी व्यवस्थित आपल्याला या कंटेनरमधून बाहेर काढता येईल. रेक्टँगल शेपमध्ये इथे मी हे सेट करून घेतलेलं आहे. तर आता आपण हे एका डिशमध्ये काढून घ्यायचं आहे. एक 2 मिनिटं आपण हे असंच ठेवूया आणि 2 मिनिटांनंतर आपण एका डिशमध्ये हे असंच काढून घेऊया. यानंतर इथे मी डार्क कंपाऊंड मेल्ट करून घेतलेला आहे आणि आपलं चॉकलेट ब्राउनीसुद्धा सेट झालेली आहे. त्यावरती अशा प्रकारे हे डार्क कंपाऊंड मेल्ट केलेलं आपण लावून घेऊया. तुमच्याकडे जर हे डार्क कंपाऊंड नसेल, डार्क चॉकलेट नसेल तर तुम्ही कॅडबरी किंवा डेअरी मिल्कसुद्धा मेल्ट करून यावरती लावून घेऊ शकता. एक 2 ते 3 मिनिटं आपण हे असंच ठेवल्यानंतर सेट झालेलं आहे. आता आपण हे कट करून घेऊया.
तुम्ही इथे बघू शकता, अगदी सहज अगदी व्यवस्थित हे छान कट होत आहे. तर अशा पद्धतीने आपले chocolate brownie तयार आहे. यावरती चॉकलेट टाकल्यानंतर त्यावरती तुम्ही लगेच ड्रायफ्रूटचे कापसुद्धा टाकू शकता. तुम्हाला आवडतील ते बिस्किटचे कापसुद्धा तुम्ही लावू शकता. तुम्हाला हवं तसं तुम्ही याला डेकोरेट करू शकता. तर अशा प्रकारे अगदी सिंपल पद्धतीने बेकिंगची प्रोसेस स्किप करून आज आपण झटपट शुगर फ्री अशी chocolate brownie बनवलेली आहे. यातला एक पीस तुम्हाला मी उचलून दाखवते. आहे की नाही पटकन तयार होणारी ही chocolate brownie. बेकिंग करायचं नाही, मुलांनी जेव्हा तुम्हाला मागितलं तुम्ही पटकन ही करून देऊ शकता. फक्त मिक्सरच्या भांड्यात जिन्नस घातले, मिक्सरला छान फिरवून घेतलं, सेट केलं की वरती तुम्ही कॅडबरी चॉकलेट किंवा डेअरी मिल्क कोणतंही चॉकलेट मेल्ट करून यावरती स्प्रेड करू शकता. अगदी 5 मिनिटामध्ये झटपट आपली अशी chocolate brownie घरच्या घरी, तेही शुगर फ्री तयार होते. तर आजची ही chocolate brownie recipe तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून सांगायला विसरू नका. परत भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.